नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 13 एप्रिल 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1034 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,627 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,255 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 17,078 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1379 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,850 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,352 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1084 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,252 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,455 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.